श्रोते नमस्कार. चिंतन कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर medha लिमये यांचे विचार, कवी kulguru कालिदास.
भारतीय साहित्यात कालिदासाचं स्थान असामान्य प्रतिभेचा महाकवी म्हणून आजही मानलं जातं. वर्षानुवर्षे कालिदासाच्या साहित्याचे अभ्यासक त्याच्या मोजक्याच पण असामान्य साहित्यकृतींची वैशिष्ट्य आपापल्या दृष्टिकोनातून लिहिताहेत, सांगताहेत, पण वाचक श्रोते पुन्हा पुन्हा त्यांचा आनंद घेतच आले आहेत. रघुवंश, कुमारसंभव ही दोन महाकाव्य, अभिज्ञान शाकुंतल, विक्रमोर्वशीय आणि मालविकाग्निमित्र ही तीन नाटकं, तसंच मेघदूत व ऋतुसंहार ही दोन खंडकाव्य अशा केवळ सातच अजरामर ग्रंथांच्या लेखनाने कालिदासानं हे स्थान प्राप्त केलं. कालिदासाने आपल्या साहित्यातून एका समृद्ध सांस्कृतिक सामाजिक जीवनाचं चित्र रेखाटलं आहे. पांडित्य आणि लालित्य या दोन्हीचा संगम त्याच्या साहित्यात दिसतो. वेद, उपनिषद, पुराण, रामायण, महाभारत अशा प्राचीन वाङ्मयाचा आधार त्याच्या साहित्यकृतींमध्ये विशेषत्वाने आढळतो. तथापि त्याची कथानकं, मार्मिक स्वभावचित्रणं, प्रत्ययकारी वर्णनं, अनेक शास्त्रांचे कलांचे संदर्भ, काव्यालंकारांनी नटलेली प्रभावी भाषाशैली अशा अनेक गुणांनी नाट्यपूर्ण झालेली दिसतात. त्यातून दिलेले अनेक विचारही कालातीत आहेत. उदाहरणार्थ कालिदासाचे शिक्षणविषयक विचार. त्याच्या काळात गुरुकुलात शिक्षण होत असे. शाकुंतलातील कण्व मुनींचा आश्रम हे एक गुरुकुलच होते. कालिदासाने गुरुशिष्यांचं नातं फार छान रंगवलं आहे. आचार्याला आपल्या विद्येबद्दल सार्थ अभिमान वाटला पाहिजे आणि त्याच्या विद्येचा उपयोग ज्ञानाचा प्रकाश फैलावण्यासाठी झाला पाहिजे. मालविकाग्निमित्र नाटकात म्हटलं आहे की शिक्षक दोन प्रकारचे असतात. काहींचं विषयज्ञान खोल असतं पण त्यांना चांगलं शिकवता येत नाही, तर काहींची शिकवण्याची हातोटी प्रभावी असते पण ज्ञान परिपूर्ण नसते. ज्याच्याजवळ विषयाचं परिपूर्ण ज्ञान आणि शिकवण्याची उत्तम कलाही आहे तो उत्तम गुरु, आणि अशा गुरुला शिष्यही तसाच मिळायला हवा. पावसाचा थेंब स्वाती नक्षत्रात शिंपल्यात पडला तर त्याचा मोती बनतो, तसा शिष्य सत्पात्र असला तर चांगल्या गुरुच्या विद्येचा खरा उपयोग होतो. कालिदासाचे निसर्गविषयक विचार आजच्या काळातही समर्पक आहेत. वनस्पतींना भावना असतात हे आजच्या काळात विज्ञानाने सिद्ध केले, पण कालिदासाच्या वर्णनात सासरी जाणारी शकुंतला पाहून वेली पानांच्या रूपाने अश्रू गाळतात, हरिणी आपल्या तोंडातला घास टाकतात, मोर आपलं नर्तन थांबवतात.
असंच पर्यावरणाचं आणि मानवाचं एकरूपतेचं नातं प्रत्येक ग्रंथात दिसतं. कालिदासाच्या विक्रमोर्वशीय नाटकातील चौथ्या अंकात वर्षा ऋतूचं सुंदर वर्णन आहे. रघुवंशाचा चौथा सर्गही उत्तम भौगोलिक वर्णनांनी नटलेला आहे. मेघदूतात तर दक्षिणेतल्या रामटेकपासून उत्तरेतल्या हिमालयापर्यंतचा मार्ग इतक्या सुंदर शब्दात वर्णन करून सांगितला आहे की भौगोलिक निसर्ग वर्णनाचा तो उत्कृष्ट नमुना ठरला आहे. कालिदासाच्या लेखनात अलंकारांची उत्तम योजना दिसते. उपमेचा तर तो राजाच मानला जातो, म्हणूनच उपमा कालिदासस्य असं म्हटलं जातं. इतरही अलंकार इतके सहज येतात की कृत्रिमता मुळीच जाणवत नाही. अर्थांतरन्यास हा अलंकार साम्य असणारं चपखल उदाहरण देऊन मोठं तत्व एखाद्या ओळीत सांगून जातो. त्या अलंकारावरही कालिदासाचं प्रभुत्व होतं. म्हणूनच एक सुभाषितकार म्हणतो की पुरा कवीनां गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासः अद्यापि तत्तुल्य कवेः अभावात अनामिका सार्थवती बभूव. याचा अर्थ असा की पूर्वी श्रेष्ठ कवींची मोजदाद करताना करंगळीवर कालिदासाचं नाव घेतलं आणि अद्याप त्याच्या तोडीचा कोणीच कवी झाला नसल्यानं अनामिका सार्थवती बभूव म्हणजे अनामिका हे करंगळीजवळचं दुसरं बोट नावाप्रमाणे सार्थ झालं.
कवी कुलगुरू कालिदास याविषयी डॉक्टर medha लिमये यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत. चिंतन या कार्यक्रमात निर्मिती सहाय्य रत्ना मगरे आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.